नमस्कार, मी सचिन. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशी व्हावी आणि विविध मागण्यांकरिता मराठा समाजाचे राज्यभर चक्काजाम आंदोलन. चेंबूर पांजरापोळ येथे मराठा बांधवांनी केला चक्काजाम. विक्रोळी येथील महापालिकेचे रुग्णालय स्थलांतरित करण्याच्या निर्णयाविरोधात स्थानिकांचं मूक आंदोलन. रुग्णालय स्थलांतरित न करण्याची मागणी. चेंबूरच्या वाशीग्राम सेवा मंडळाने साजरा केला माघी गणेशोत्सव श्री गणेश जन्मोत्सव सोहळा. खारघर येथे सुवर्ण महोत्सवी संत निरंकारी समागम सोहळा संपन्न. सोहळ्यादरम्यान 111 जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळाही संपन्न. आणि झारखंडवासी महाराष्ट्र युवा मंचचा 11वा वर्धापन दिन साजरा. मान्यवरांच्या सत्कारासह सादर केले विविध सांस्कृतिक कार्यक्रम. खारघर येथे 50वा संत निरंकारी संत समागम सोहळा संपन्न झाला. या निमित्तानं 111 जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळाही संपन्न झालाय. हा सोहळा निरंकारी मिशनचे गुरु बाबा हरदेव सिंगजी महाराज यांना समर्पित करण्यात आलाय. नवी मुंबईतील खारघर येथे संत निरंकारी मिशनचा 50वा संत निरंकारी समागम सोहळा संपन्न झाला आहे. खारघर येथील सेंट्रल पार्क समोरील भव्य पटांगणात या निमित्तानं मिशनचे हजारो महापुरुष उपस्थित होते. 27 जानेवारी ते 29 जानेवारी अशा या 3 दिवसीय संत समागम सोहळ्याच्या निमित्ताने दरवर्षी शेकडो जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला जातो. यंदाचा हा सुवर्ण महोत्सवी सोहळा मिशनचे आद्य गुरु बाबा हरदेव सिंगजी महाराज यांना समर्पित करण्यात आला.
संत निरंकारी मंडळाच्या महाराष्ट्राच्या 50वा समागमामध्ये यावेळी सुवर्ण महोत्सव तसा आहे, परंतु सद्गुरू बाबाजी हरदेव सिंगजी महाराज जे आमचे गुरु होते मागच्या वर्षीपर्यंत निरंकारी मंडळाचे, त्यांचं दुःखद निधन झाल्यामुळे हा त्यांना समर्पित समागम आम्ही साजरा करतोय आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून अतिशय साध्या स्वरूपात आम्ही समागम साजरा करतोय. आम्ही बघता ज्यांच्याकडे पैसे नाही ते कर्ज काढून हुंडा कर्ज काढतात आणि हुंडा देतात आणि त्यांचं पुढचं सगळं आयुष्य हुंडा फेडण्यात जातं. सद्गुरू बाबाजी आणि सद्गुरू माता सविंदर हरदेवजी महाराज यांच्या आशीर्वादाने आम्हाला एक शिकवण मिळाली आहे की तुम्ही जो विवाह करता ते कोणाला बोज न, त्याच्यामुळे कोणाच्या शरीरावर कोणाच्या घरावर आपत्ती येऊ नये, त्याच्यामुळे कोणाच्या शरीरावर कोणाच्या याच्यावर आपली आपत्ती होऊन त्याचं घर उद्ध्वस्त होऊ नये, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. अतिशय साध्या पद्धतीने हा विवाह सोहळा संपन्न व्हावा आणि त्यामध्ये प्रत्येकाचं योगदान असतं, असेच आम्हाला सद्गुरू माताजींचे आदेश आहेत.
या विवाह सोहळ्यामध्ये मुंबईतूनच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध जोडपे विवाहाकरिता सहभागी झाले होते. या भक्तिमय विवाह सोहळ्याने जोडप्यांना अगदी साध्या पद्धतीने निरंकारी मिशनच्या सहवासात आयुष्याचं एक नवं पर्व सुरू करण्याची संधी मिळाली.
निरंकारी मिशन की पद्धति से जो शादी हो रही है उसमें बिना दहेज की शादियाँ होती है। एक सामूहिक शादी है, जिस तरह से ना लड़की वाले पे कोई दबाव, ना लड़के वाले पे कोई दबाव, ना ही किसी प्रकार का नशापान। और बाबा गुरुबचन सिंह जी महाराज ने जब से ये शुरू किया तब से ये सिलसिला महाराष्ट्र में हर साल 200 से 250 शादियाँ जो है जनवरी के महीने में होती है।
नहीं, मैं ये जो डिसीजन लिया है मैंने, वो मैं इससे बहुत सेटिस्फाइड हूँ और मुझे बहुत अच्छा लग रहा है ऐसा शादी अटेंड करके।
इथे आपला तसं काहीच होत नाही. इथे फक्त फुल आपण अक्षता म्हणून एक फुल म्हणून ते आपल्याला यूज करतात. मग त्याने म्हणून आपण खूप खर्च पण वाचतो आणि जे आपल्या अन्नाचे जे नाश आहेत ते कमी होतो, आशीर्वाद पण भेटतो.
आशीर्वाद पण.
जे मेन गुरुचा आशीर्वाद असतो तो भेटतो आपल्याला.
आम्ही इथेच राहतो मुंबईमध्ये, बोरिवलीवरून आलेलो आहोत. ही परंपरा आमच्या मिशनमध्ये 20 वर्षापासून चालू झालेली आहे आणि एकदम सरळ साध्या पद्धतीत मान मर्यादेमध्ये व्यवस्थितरित्या जवळजवळ 20 वर्ष जे आता लग्न चालू आहेत, जवळजवळ 200-150 असे जोडपी दरवर्षी मास मॅरेज इथे चालू होतात.
संत निरंकारी मिशनचा हा सोहळा म्हणजे सद्य परिस्थितीत समाजाकरिता एक वेगळं उदाहरण आहे, जिथे जात, धर्म, भाषा, प्रांत यांच्या सीमारेषा ओलांडून फक्त मानवता धर्माच्या संस्कारांच्या शिकवणुकीचा मार्ग दाखवला जातो.
मेरा नाम है इब्राहिम शेख. ये शादी मुझे इतनी अच्छी लगती है, यहाँ की हर जात एक हो जाती है, ना इसमें कोई धर्म है ना कुछ है, ना कोई चीज़ का खर्चा है. बाबा का इतना रहम है हम पे कि हमारा हर एक चीज़ मतलब ख्वाहिश पूरी हो. जैसे कि हम लोग लव मैरिज है तो ये अरेंज में हो गई, ये सबसे बड़ी बात हो गई. इसके लिए हम बाबा के दरबार में आ गए.
मेरा नाम सोनी पासवान है. मेरी यही इच्छा भी थी, मैं 2 साल पहले यहाँ आई थी तो मैंने सोचा था काश यहाँ मेरी भी शादी हो जाती, लेकिन आज 2 साल बाद मेरी ये मन्नत भी यहाँ पे पूरी हो गई है. बाबा जी की बहुत बड़ी कृपा है मेरे पे कि मैं आज इस जगह पे बैठी हूँ. हमारे घर वाले पहले राज़ी नहीं थे, लेकिन जब से सुने उन्होंने बाबा जी के यहाँ शादी करनी है तो वो सभी राज़ी हो गए. ना हमारा कोई धर्म में शादी हो रही है, ना इनके कोई धर्म में शादी हो रही है. जो शादी हो रही है बाबा जी जो करवा रहे हैं उसमें शादी हो रही है.
या विवाह सोहळ्यानिमित्त कुटुंबावर आर्थिक बोजा तर कमी पडतोच, मात्र निरंकारी मिशनच्या माताजी सद्गुरू सरविंदर यांचाही आशीर्वाद लाभतो.
रहा है अपने निजी परिवारों के साथ सत्संग करते हुए खुशियों के साथ ये अपने गृहस्थी मार्ग पर आगे से आगे बढ़ते जाएं. साध संगत जी, धन्यवाद.
खूप छान. आज 50वा संत समागम आहे, त्यानिमित्ताने गोल्डन जुबली आहे. खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी की आम्ही गोल्डन जुबलीच्या निमित्त एक शुभविवाह आमच्या दोघांचा होत आहे. सद्गुरू माताजींचाही आशीर्वाद आम्हाला प्राप्त होणार आहे. ह्याच्या पलीकडे दुसरा आनंद काय?
सर्वप्रथम thanks सगळ्यांना बोलू इच्छिते आहे आणि संत निरंकारी मिशनच्या निमित्ताने हा सामूहिक जो विवाह ऑर्गनाईज केला जातो प्रत्येक वर्षी, हा खरंच खूप सुंदर आहे, कारण की जेणेकरून जो बर्डन आईबाबांवर असतो, जो बर्डन फॅमिलीवर असतो, जो दुनियाई चमकधमक असते, त्या सगळ्या गोष्टींपासून थांबून एक चांगल्या ठिकाणी घरचा जो पैसा असतो तो चांगल्या चांगल्या ठिकाणी लावला जातो. आणि याचा आनंद आम्हाला खूप आहे की एवढ्या मोठ्या आणि सगळ्यात विशेष म्हणजे सद्गुरू माताजींच्या समक्ष आमचं हे विवाह होणार आहे, एवढ्या जोड्यांचा विवाह होणार आहे, त्यासाठी मी सगळ्यांचे thank you करते आणि माताजींचं पण thank you करते.
कॅमेरामॅन विजयसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.